या सध्याच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्ह्यातून जवळजवळ 5 उमेदवार आमचे उभा राहिले होते. त्याच्यामध्ये 4ला यश मिळालं. त्याचं कारण असं आहे की आमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे मोहोळ मतदारसंघामध्ये राजू खरे यांना आपल्या राष्ट्रवादी पवार गटाकडून तिकीट मिळालं आणि ते निवडून आले. निवडणूक तशी खूप खूप अवघड होती, कारण यशवंत माने हा गेल्या 5 वर्षात निवडून आला होता आणि त्यानं अमाप पैशाचा वापर या मतदारसंघामध्ये केला. असा माणूस चालत चालला, त्याच्या हातामध्ये मागणं पैसे घालत, म्हणजे इतका खालच्या पातळीला जाऊन त्यांनी पैशाचं वाटप. पूर्वी त्यांनी साधारण या मोहोळ मतदारसंघामध्ये जवळजवळ खूप अशी म्हणजे 40-50 कोटीची कामं केली. मला वाटतं हा आत्तापर्यंतच्या सगळ्या उमेदवारामध्ये पहिला उमेदवार असावा की उद्या तिकीट मिळते का नाही, निवडून येतो का नाही ह्याचा अजिबात विचार न करता त्यांनी या मतदारसंघामध्ये काही रस्ते केले, काही सभागृह केली, काय मंदिरं केली, काही टँकर पण उन्हाळ्यामध्ये मोहोळसारख्या शहराला सुद्धा त्यांनी 3 महिने पाणी पुरवलं. म्हणजे असा एक दानशूर व्यक्तिमत्व असलेले राजू खरे यांना आपल्या उत्तर हे मोहोळ मतदारसंघामध्ये तिकीट मागणी केली, परंतु त्यांना तिकीट मिळालं नाही. मग सगळे शिवसेना असेल, राष्ट्रवादी पवार गटाचे असतील, अचानक सिद्धी कदम यांना तिकीट देण्यात आलं. त्याच्यामुळं कार्यकर्त्यामध्ये एक फार मोठा संभ्रम निर्माण झाला आणि असं कसं झालं म्हणून सगळे आम्ही पवारसाहेबाकडे गेलो आणि पवारसाहेबांना आम्ही मागणी केली की हा निवडून येणारा उमेदवार आहे, यांना अशी अशी अगोदरच कामं केली आहेत, हा लोकांमध्ये मिसळणारा माणूस आहे, याने अनेक लोकांबरोबर म्हणजे आमच्याबरोबर सुद्धा त्याने अगोदर भेटीगाठी घेतल्या होत्या. म्हणजे सगळ्या मतदारसंघामध्ये त्यांचा संपर्क होता. त्याच्यामुळं लोकांना एक ईर्ष्या निर्माण झाली तिकीट न मिळाल्यामुळं त्यांच्याबद्दल. म्हणून सगळे आम्ही पवारसाहेबाला भेटायला गेलो आणि पवारसाहेबाला सगळी वस्तुस्थिती सांगितल्यावर साहेबांनी तिकीट बदलायचा निर्णय घेतला. त्यांनी जयंत पाटलाला सांगितल्यावर ते तिकीट बदलण्यात आलं आणि तिकीट बदलल्यामुळं लोकांमध्ये प्रचंड सुशिक्षित असू द्या, सगळ्या थरातली माणसांना विचारलं की बाबा मतदान कुठे करणार, तर तुतारीला करणार. म्हणजे एवढं प्रचंड लोकांनी त्यांना सहकार्य दिल्यामुळं ते समोरचा बलाढ्य उमेदवार यशवंत माने असताना सुद्धा राजू खरे हे साधारण 30,000 मतांनी निवडून आले. कारण मोहोळ तालुका हा राजन पाटलाचा बालेकिल्ला आहे. त्यांना गॅरंटी होती की राजन पाटील ज्या बाजूला असतील त्या बाजूचा आज तागायत उमेदवार निवडून आलेला आहे. परंतु यावेळेसच त्यांना यावेळी त्यांनी उभा केलेल्या यशवंत माने हा पराभूत झाला. म्हणजे लोकांच्या मनामध्ये संपूर्ण पवारसाहेबाविषयी आणि खरेविषयी आदराची भावना असल्यामुळं लोकांनी कुठलाही विचार न करता राजू खरे यांना मतदान केलं आणि ते निवडून आले. आता कसं आहे, शेवटी कार्यकर्ता हा निवडून आला काय आणि पराभूत झाले काय, त्याला काम हे करावंच लागते. जो जातीवंत कार्यकर्ता असतो तो कुठल्याही परिस्थितीमध्ये काम करण्यासाठी तयार असतो. त्याच्यामुळं कार्यकर्ते हे काम करतच राहणार. सोलापूर जिल्हा हा पवार साहेबांना मानणारा जिल्हा आहे आणि कार्यकर्ते आहेत ते प्रामाणिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या बाजूला. त्याच्यामुळं लोकांनी प्रामाणिकपणे काम केल्यामुळं आज सोलापूर जिल्ह्यामध्ये 4 राष्ट्रवादी पवार गटाचे आले, एक शेका पक्षाचा आला आणि एक शिवसेनेचा आला. हे साहेबामुळं घडलं.